चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. राजस्थान स्वीट्स मध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, एस टी स्टँड समोर, महाजन सॉमिल, येवला रोड, कोपरगाव. कोपरगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीला रंगत आली असून अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी Bharatiya Janata Party, Republican Party of India आणि लोकसेवा आघाडी कोपरगावचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजी संधान आणि सर्व प्रभागाच्या सर्व उमेदवारांचे अर्ज माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि युवा नेते विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीत समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करत दाखल करण्यात आले. यावेळी महापुरुषांना अभिवादन करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक ते तहसील मैदान अशी मुख्य रस्त्याने पदयात्रा काढली गेली. या यात्रेचे नागरिकांनी उत्साहात स्वागत केले. उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर विवेक कोल्हे यांनी माध्यमांशी संवाद साधला. सर्वात आधी आम्ही उमेदवार जाहीर केले. विरोधकांकडे शेवटच्या दिवसापर्यंत उमेदवारांची वानवा होती, त्यामुळे त्यांना दुर्दैवानं आयात उमेदवार घेऊन त्यांच्या चेहऱ्यावर निवडणूक लढण्याची दुर्-, दुर्दैवी वेळ आली आहे. या निवडणुकीत कोपरगावकरांनी धोकातंत्र करणाऱ्या उमेदवारांना पराभूत करण्याचे निश्चित केले असून विजय आमचाच होणार हे निश्चित आहे व गुलाल आमचेच उमेदवार घेतील असा विश्वास विवेक भैया कोल्हे यांनी व्यक्त केला आहे. लहानपणापासून मला कोपरगाव शहराच्या विविध भागांची माहिती आहे. संकटे आणि समस्यांमध्ये अनेकदा मी कार्यरत राहिलो आहे. त्यामुळे जनसामान्यांना अडचणी ठरणारे प्रश्न मला प्रत्येक भागात मागील दहा वर्षांपासून सर्व भागात सक्रिय असल्याने माहिती आहे. ते सोडवण्यासाठी आमचे प्राधान्य असणार आहे. माझ्या समवेतचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्षपद हे मोठ्या मताधिक्याने विजय होऊ होऊ, कारण जनतेनं दिलेली ही उमेदवारी आहे, कुणाच्या इशाऱ्यावर मिळालेली नाही. आम्ही सत्तेसाठी नाही तर सेवेसाठी मैदानात उतरलो आहोत, अशी प्रतिक्रिया पराग संधान यांनी दिली आहे. याप्रसंगी भारतीय जनता पार्टी, आरपीआय, लोकसेवा आघाडीचे सर्व उमेदवार, ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चितपणाने अतिशय उत्साहामध्ये कमी कालावधीमध्ये या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र येऊन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजी संधान यांच्यासहित सगळेच उमेदवारांचा या ठिकाणी नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की ही विजय घोडदौड ही अशीच चालू राहील आणि चांगल्या पद्धतीचा निकाल तीन तारखेला कोपरगावकरांना पाहायला भेटेल.
कोणतं विजन डोळ्यासमोर ठेवून आपण सामोरे जात.
अनेक विजन आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहे. पिण्याचं पाणी असेल, रस्ते असेल, त्या ठिकाणी युवकांना रोजगार असेल, महिला भगिनींच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असलेलं स्वच्छता असेल किंवा इतर कुठल्याही शहरामध्ये नदी या ठिकाणी जात नाही म्हणून नदी संवर्धन असेल, गोदाकाठ सारखं दोन्ही बाजूनी नदीचं सुशोभीकरण असेल, असे अनेक योजना आम्ही त्या ठिकाणी आखलेल्या आहे. Vision Kopargaon at the rate Gmail dot com वर शेकडो ईमेल त्या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेले आहे. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नव्वद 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 या नंबरवर देखील अनेक प्रतिक्रिया विजन आम्हाला त्या ठिकाणी कोपरगावचे नागरिक पाठवत आहे. शेकडोच्या संख्येने त्या ठिकाणी शिक्षक असतील, डॉक्टर्स, इंजिनियर, अगदी सर्वसामान्यांनी त्या ठिकाणी आम्हाला हे सगळे विजन पाठवलेले आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे ज्या पद्धतीचा नागरिकांचा उत्साह त्या विजन डॉक्युमेंटसाठी आम्हाला मिळतो आहे की नागरिकांमध्ये एक पटलेलं आहे नागरिकांना की हे सगळे प्रश्न हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी, आर पी I आणि मित्र पक्ष सोडू शकता आणि त्याच्यामुळेच आम्हाला विजयाची खात्री पटलेली आहे.
कोणत्या प्रश्नावरती सगळ्यात पहिले काम करणार आहात?
निश्चितपणाने रस्ते हा जो जटिल प्रश्न झालेला आहे, बहात्तर किलोमीटरचा जो रस्ता आहे या nagarpalika क्षेत्रामध्ये येतो, त्याच्यावर आपण मागील चार वर्ष आमदारांच्या कारकिर्दीमधला जर पाहिलं सीओ आणि आमदार असताना तर जवळपास वीस तीस कोटी खर्च झालेले आहे. किलोमीटरला वीस पंचवीस तीस लाखापर्यंत खर्च झालेला आहे आणि तरी पण निकृष्ट दर्जे आपल्याला रस्ते पाहायला भेटतात. म्हणून त्या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न प्रामुख्याने आम्ही आल्या आल्या हाताळणार आहात आणि एक वेगळी कार्यपद्धत त्या ठिकाणी आपल्याला परागजी संधान साहेब यांच्या नेतृत्वाखाली पाहायला मिळेल. nagarpalika आपल्या दारी हे दर तीन महिन्यांनी असे उपक्रम आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये घेणार आहोत. म्हणजे nagarpalika प्रशासन आणि सगळे त्या ठिकाणी आमचे नगरसेवक हे नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता प्रत्येक प्रभागामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे, प्रभाग फेरी घेणार आहे. नुसतं election आलं म्हणून पावसाळ्यातल्या छत्र्यांसारखं इतर उमेदवारांसारखा आमचा उमेदवार नसून गेल्या दहा वर्षापासून सुखात दुःखात प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये त्या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये भक्कमपणे उभे आहेत. माझा एकच प्रश्न विरोधकांना राहील, ज्या ज्या भागात ते जातील गेल्या दहा वर्षात किती वेळेस ते येऊन गेले आणि जर त्याचं उत्तर एक पेक्षा जास्त असेल तर आम्ही त्या ठिकाणी कुठली पैज हारायला तयार आहे. कारण गांधीनगर, सुभाषनगर, संजय नगर या भागांमध्ये हे आपले हेलिकॉप्टर पुढारी एकदाही त्या ठिकाणी जमिनीवर उतरलेले नाही, त्याच्यामुळे त्यांना स्थानिक परिस्थितीची जाणीव त्या ठिकाणी नाही.
महिला नगराध्यक्ष आपण घोषित केला, काय?
निश्चितपणाने एक आश्वासक चेहरा त्या ठिकाणी आम्ही जाहीर केला. आम्हाला कुठलाही आयात चेहरा किंवा बाहेरच्या कोणाच्या सांगण्यावरून आम्हाला उमेदवारी जाहीर करावी लागलेली नाही आहे. आणि अनेकांनी समोरचे विरोधी उमेदवार जाहीर झाल्यावर सांगितलं की धक्कातंत्र, हा धक्कातंत्र नसून हा धोकातंत्र आहे आणि कोपरगावकर योग्य तो समाचार या उमेदवाराचा घेतल्याशिवाय राहणार नाही.
विरोधी जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे ते म्हटले की माझ्या वयावर जाऊ नका, माझं आत्ताशी त्र्याहत्तर वय आहे. तुम्ही वयाबद्दल
नाही, आम्ही कधीच वयावर गेलो नाही. त्यांनीच त्यांच्या पहिल्या इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं की मला तीनदा इन्सुलिन घ्यावं लागतं, अनेक गोळ्या घ्याव्या लागते. हे आपल्या पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाचं मी प्रतिउत्तर दिलं होतं. मी कोणाच्याही वयावर त्या ठिकाणी टिप्पणी केलेली नाही. परंतु माझं म्हणणं आहे की कशासाठी आत्ता अट्टाहास केला? पाच पंचवीस वर्ष कोपरगाव शहराकडे का बरं पाठ फिरवली गेली? कुठंतरी वैयक्तिक स्वार्थासाठी, कुठंतरी आपल्या लिटिगेशनच्या पुण्यातल्या जमिनी या वरिष्ठ पातळीवरून मोकळ्या करून घेण्याकरता, कुठंतरी स्वतःला महामंडळ राज्य मंत्रिमंडळाचा दर्जाचा काहीतरी आमिष त्या ठिकाणी उमेदवार न मिळाल्यामुळं, विरोधकांनी दाखवल्यामुळं कुठंतरी त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आता ही बातमी जरी आपण बघितली तरी वेग योग्य वेळी आम्ही योग्य त्या बातम्या आपल्यापर्यंत देऊ. सगळेच फटाकडे आताच फोडण्यात काही अर्थ नाही. अनेक जण नागरिक स्वतःहून पुढे येत आहे, त्यांचा जो छळ झालेला आहे अगदी कर्ज वाटपात सुद्धा समताच्या वतीने किंवा त्या ठिकाणी इतर ते जे काय आर्थिक संस्थेवर आहे त्यामध्ये देखील वेगवेगळे आरोप त्या ठिकाणी करताना दिसत आहे. काही नागरिकांनी अगदी टक्केवारी त्या ठिकाणी सुद्धा आमच्याकडून घेतली जाते असाही गंभीर आरोप केलेला आहे. म्हणून या टक्केवारी टोळीचा योग्य तो बंदोबस्त आम्ही सर्वच मिळून करणार आहोत, याच्यात काही मला शंका वाटत नाही.
यानंतर आता काही
नाही, कुठल्या सभेचं नियोजन नाही. राजकारणामध्ये सगळ्याच राजनीती किंवा राजकीय डावपेच फक्त विरोधकांनाच खेळता येतं असं नाही. आम्ही देखील एक सभेचा आम्ही फेरीचा रूट ठरवलेला होता. सभेचं स्थळ आम्ही त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यापुरतंच बुकिंग केलेली होती आणि ती इथंच तुम्ही घेतल्यामुळं तोही प्रश्न आता मिटलेला आहे.
ते म्हणतात समता माध्यमातून फार काम केले आहे.
नाही, असं आहे, आपण जर बघितलं तर सर्वसामान्य उमेदवाराबरोबर आमचे या ठिकाणी सगळ्या समाजाचे सगळ्याच पक्षाचे घटक फॉर्म भरण्याकरता होता आणि आपण जर विरोधकांचा फॉर्म बघितला तर फक्त समता परिवारातलेच त्या ठिकाणी लोक होते आणि त्यांच्या व्यतिरिक्त इतर कोणीही प्रचार करताना आपल्याला दिसत नाही. अतिशय हेरमोड तालुक्याची झालेली आहे. वैयक्तिक स्वार्थासाठी आमदारांनी आणि त्या सध्याच्या उमेदवारांनी हे त्या ठिकाणी उतरलेले आहे. काल शुक्लेश्वर मंदिरात गेल्याचा मी फोटो पाहिला. मला प्रश्न आहे, माझं चॅलेंज आहे की याच्या आधी किती वेळेस ते गेले हे त्यांनी फोटो या ठिकाणी आमच्या समोर जाहीर करावं. हे नास्तिक माणसांनी हे ओढलेलं चादर आहे आणि हे ढोंगीपणा फार काळ लोकांसमोर चालणार नाही. आमचे उमेदवार परागजी संधान साहेब दरवर्षी त्या ठिकाणी मंदिरामध्ये, शुक्लेश्वर मंदिर असेल, वेगवेगळे धार्मिक उत्सव असतील, सगळ्या समाजाच्या उत्सवामध्ये सक्रियतेने भाग त्या ठिकाणी घेताना दिसता. त्याचे पुरावे देखील आम्ही आपल्याला देऊ. परंतु हे election आलं म्हणून ही लाचारी आणि लोटांगण घालण्याचा केविलवाणी प्रयत्न हा चालू आहे. मला असं वाटतं त्यांना मिळणारा अल्पशा प्रतिसाद बघता एकवीस तारखेच्या आत त्यांनी माघारी घेतलं तर आम्हाला कोणालाही आश्चर्य वाटणार नाही.
काल ते ज्या पूजेला बसले होते शुक्लेश्वर महाराजांच्या, त्या मूर्तीच्या प्राण प्रतिष्ठेला मी होतो.
आणि ती मूर्ती दिलेली हा.
म्हणजे ज्यावेळी ती मूर्ती विवेक भैया कोल्हेंनी दिलेली आहे आणि ज्यावेळी आम्हाला प्राण प्रतिष्ठेचा मान एखादा देवस्थान देतं म्हणजे त्याच्याशी आमचे अटॅचमेंट आहे काहीतरी. ते असं रात्रीतून उठलं आणि ते काही ते पद नाहीये. कारण मला सकाळी भविष्यकारांनी सांगितलं आणि मी बँकेत जाऊन बसलो आणि मला पद डिक्लेअर केलं, असं काही नाही आहे. आमची सगळ्या देवांवर धार्मिक श्रद्धा आहे, त्यामुळे आम्ही वर्षानुवर्ष धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, जयंत्या, पुण्यतिथ्या हे सगळ्या करत असतो.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon. Monsoon धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, Yeola road, Kopargaon. Tulsidas R Khubani jewellers येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट, पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड.